बीड जिल्ह्यात गेल्या पाच दिवसापासून पावसाची जोरदार हजेरी, शेतात तलावाचे स्वरूप आल्याने शेतकऱ्यांच्या सोयाबीन पिकासह अन्य पिकाचे नुकसान. बीड जिल्ह्यात गेल्या पाच दिवसापासून पावसाची जोरदार हजेरी असल्याने नदी नाल्यासह तलाव भरगच्च भरले आहेत. नदी नाल्यांना आलेल्या प पुरामुळे सोयाबीनसह अन्य शेती पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. बीड जिल्ह्यातील बीड, माजलगाव, परळी, वडवणी, गेवराई, अंबाजोगाईसह अन्य भागात अतिवृष्टीची नोंद झाली आहे. यामुळे अंबाजोगाई तालुक्यातील ममदापूर, नांदडी व सोमनाथ बोरगाव शेतकऱ्यांकडून पंचनामे करण्याची मागणी करण्यात येत आहे.
काय खायचं ह्या शेतकऱ्यानं?
आमच्या भावना समजून घ्या दादा.
आमच्या भावना समजून घ्या दादा आणि आम्हाला लवकरात लवकर काहीतरी मिळावं अशी अपेक्षा आहे शेतकऱ्याची आमची.
कळकळीची विनंती. शेतकऱ्याला फक्त मदत पाहिजे, मदत.
आम्हाला गेल्या तीन चार दिवसापासून भरपूर पाऊस झालेला आहे. प्रशासनाचा एकही अधिकारी आमच्या इथं आलेला नाही. प्रशासनाचा अधिकारी नाही आल्यामुळं आमची दखलच कोणी घ्यायला तयार नाही. दखल न गेल्यामुळं आम्ही करायचं काय? कुठल्याही अधिकाऱ्याला फोन लावला, फोन उचलत नाही, काहीच नाही. कुणी अधिकारी यायला तयार नाही. त्याच्यामुळं आमचं आतूनच नुकसान झालेलं आहे. आम्ही पाण्यात आज पाण्यात उभारून आम्ही प्रशासनाला कळवण्यासाठी आज आम्ही तुम्हाला बोलवून घेऊन ही आंदोलन करण्यात आलं आहे आमचं. आम्हाला प्रशासनाला आमच्या हातात आज काहीच नाही. हवालदिल झालेला शेतकरी सगळं, त्याच्यामुळं काहीच नाही आमच्याकडे आता सध्या. या पर्याय नाही. प्रशासनानं आम्हाला लवकरात लवकर मदत करण्यात यावी, काहीतरी करून आम्हाला थोडा दिलासा देण्यात यावा, येऊन विचारपूस तरी करण्यात यावी त्यांच्याकडनं येऊन आम्हाला, एवढी आम्ही फक्त विनंती करतो. अजितदादा पालकमंत्री आहेत, पालकमंत्र्यांनी सुद्धा यामध्ये थोडं लक्ष घालण्यात यावं, एवढी आमची फक्त मागणी आहे आमची सर्वांची. प्रवीण देशमुख.